आताच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या थकीत कर्ज माफ होण्यास हालचाली सुरू झाल्या आहेत. पेपरला बातमी आल्या आहेत, टीव्हीला चालू आहे, सगळं व्हॉट्सअप चॅनलला फक्त सर्व बातम्या येत आहेत. माझी एक सरकारला विनंती आहे, तुम्ही आधी रेग्युलर जो शेतकरी कर्ज भरतो त्याच्या का डोक्यावर परिणाम झालेला नाही, त्याचा आधी सरकारने विचार केला पाहिजे, नंतर या थकीत कर्जदारांचा विचार केला पाहिजे. सर्वांचं माफ करा, नाही तर कोणाचंच करू नका. ह्या थकीतवाल्याकडे बघा तुम्ही, चेक करा कर्ज माफ करताना. ह्यांच्याकडे 10-10, 20 लाखाची गाड्या, ह्यांना बंगलं, यांना जमीन, यांना काही नाही आहे. इथं आम्ही रेग्युलर कर्ज सोनं भरतो. मग बी सगळं शेतकरी लाज गाज काही करू, इकून होता पालथा करून काही काही करतात, पण रेग्युलर कर्ज भरतात. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही रेग्युलर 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 कर्ज भरला तुम्ही घोडा लावतात आणि थकीतदारांचे कर्ज माफ करतात. त्याच्यामुळे दर प्रत्येक वर्षी ते थकीत राहतात. त्याच्यामुळे सरकारला माझी विनंती आहे, जर तुम्ही रेग्युलर कर्ज भरण्याचा विचार नाही केला, त्यांचे कर्ज नाही माफ केले, तर तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये सर्व शेतकरी तुम्हाला कुठल्याच गावात फिरून देणार नाही, कुठल्याच पक्षाच्या कुठल्याच नेत्याला कुठल्याच कार्यकर्त्याला अजिबात गावात फिरवून देणार नाही असं मी जाहीर करतो. म्हणजे आम्ही झक मारतो का कर्ज भरून? हे अजिबात सरकार कोणतं असो, कोणते आमदार, कोणते मंत्री, कोणते कोणाचं असो, पण रेग्युलर कर्ज भरतो त्या शेतकऱ्यावर तुम्ही 100% लक्ष दिले पाहिजे, असं मी हात जोडून विनंती करतो. सर्व शेतकऱ्यांतर्फे माझी विनंती आहे. माझ्यावर सुद्धा 5-6 लाख रुपये कर्ज आहे. मला जमीन थोडी असल्यामुळे मला जास्त कर्ज मिळत नाही, पण ती दरवर्षी न चुकता आम्ही रेग्युलर भरतो. मी कुठं काही करतो, कुठून कुठून पैसे आणतो, काही करतो. तसेच माझ्यासारखे शेतकरी लाखो आहेत, ते सुद्धा इकून तिकून का बचत करून काही काही करत, बैल ऐकते, गाय ऐकतात, काही ज्वारी गहू काही विकतात, पण कर्ज भरतात. आणि तुम्ही त्यांना नेमका हे डचू देतात, हे अजिबात योग्य नाही. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार, जय शिवराय, रामकृष्ण हरी.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Kuldhan road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.